Hi everyone, welcome back to my channel. कसे आहेत सगळेजण? I hope तुम्ही मस्त मजेत असताल. मीही मस्त मजेत आहे. तर इथं मी छानशी रेडी झाली आणि सोहमसुद्धा इथं तयार झालेला आहे. बघा, एखादा छान असा बदल आपलं आयुष्य बदलून टाकतो, हे मात्र खरंच आहे. जितका आपण पॉझिटिव्ह विचार करतो ना, तर गोष्टी तेवढ्याच आपल्याबरोबर पॉझिटिव्ह होतात. तर माझी आणि ह्यांची किंवा सोहमची खूप दिवसापासूनची इच्छा होती की सोहमला ना cricket स्टेडियम जॉईन करायचं होतं, पण पैशाच्या काही अडचणीमुळं ते होतच नव्हतं. तर आम्ही ह्या महिन्यात खूप काटकसर केली आणि सोहमच्या फीचे, किटचे, इतर गोष्टीचे, तर सगळ्या गोष्टीचे पैसे जमवले आणि आता निघालो आहोत त्याला सोडण्याकरता. इकडं मॉइश्चरायझर अप्लाय केलेलं आहे आणि त्यानंतर सनस्क्रीन. तर इकडे सोहमला ह्या कपड्यांमध्ये बघून मला खूप आनंद होतो आहे, कारण त्याचं हे खूप दिवसांचं स्वप्न होतं आणि ते सफल करण्यासाठी, सक्सेस करण्यासाठी देवाने मला आणि ह्यांना ताकद दिली. तेवढे पैसे आमच्यासाठी थोडीशी मोठी अमाऊंट होती, पण ते जमले.
तर निघायलो आहोत आम्ही. सोहम इथं तयार झालेला आहे. साडेतीन वाजले, तर ऊन भरपूर आहे. तर सोहमचे पप्पा यायलेत, तर त्यां त्यांची वाट पाहतोय. ते म्हणे असं जाऊ नका उन्हामध्ये, भरपूर ऊन आहे, तर गाडीवर सोडणार आहेत. रोज तर मी रिक्षानेच त्याला सोडते, पण आता थांबलोय त्यांच्यासाठी.
त्यानंतर त्याला सोडवण्याकरता निघालेलो. ह्यांनी आले होतेच कामावरनं आणि हे स्टेडियम बघून माझं असं मन भरून आलं होतं की माझा मुलगा आता स्टेडियममध्ये cricket शिकतोय. आणि आमच्या ह्यांचं पण लहानपणापासूनचं स्वप्न होतं की मला कधीतरी स्टेडियममध्ये खेळायचं आहे, पण त्यांच्याकडनं ते झालं नाही. आर्थिक परिस्थिती त्यांची लहानपणी चांगली नव्हती, पण देवानी स्वामींनी आम्हाला एवढी ताकद दिली की आम्ही त्याचं हे स्वप्न पूर्ण केलं. तर अभिमान वाटतो आईबाबा होण्याचा आम्हाला ह्या गोष्टीच्या बाबतीत. त्याला सोडून आलोत आणि मग नंतर रस पिला आणि येता येता ही करवंद, आमच्या इकडे ह्याला काळी मैना म्हणतात, ही घेऊन आली मी. आणि मला खूप आवडतात करवंद आणि जांभळं जे स्पेशली तर उन्हाळ्यामध्ये. आणि ह्यांना मी चिडवत होती की या ना माझ्या व्हिडिओमध्ये, ते मोस्टली कधी येतच नाही. आणि इकडे जरा माझं त्यांच्याकडे रागात बघणं चालू होतं, कारण नवीन शूज त्यांनी काढलेले सोहमच्या पप्पांनी, कारण आधीचेच जे शूज होते ते खराब झाले नव्हते. मी हे याला असं लपून ठेवलं होतं, पण त्यांना सापडले ते शूज आणि ते घालण्याच्या तयारीत होते. पण माझं चालूच होतं की आधीची खराब झाल्याशिवाय हे करू नका, वापरू नका. हे आपल्या काय म्हणताय ते स्त्रियांची किंवा आपल्या लेडीजची ही सवयच असते, पण माणसं वाचवायला बघत नाहीत. लेडीज आपण अशी सवय असते की आपण ज्या गोष्टी आहेत त्या जपून ठेवायला बघतो. पण तरीही त्यांनी घातले, मला चिडवत चिडवत त्यांनी घातले. मी म्हणलं चला जाऊ द्या, घालू द्या, कारण ते दुसऱ्या दिवशी मी परत लपूनच ठेवणार होते. त्यानंतर ना साडेसहा वाजलेले आणि ऊन बघा तरीही कमी झालं नव्हतं. तर हा स्टेडियम आहे अख्खा, पहिल्यांदा दाखवता नाही आला, तर आता पूर्ण शूट केलं मी जाऊन. आता इकडे यांचं cricket वगैरे खेळणं झालं होतं, ह्यांच्या वॉर्मअपच्या एक्सरसाइज चालू होत्या. तर स्टेडियमचं नाव आहे इंदिरा गांधी स्टेडियम सोलापूर. तर इथं मग अजून ह्याचं चालूच होतं सोहमचं, म्हणून मी इकडं वाट बघत बसलेली. पण मग इथं आहे बघा सोहम दिसतोय का बघा तुम्हाला, मी झूम करायचा प्रयत्न केलेला आहे. ऑरेंज आणि व्हाईटच्या मध्ये जो आहे ना तो सोहम आहे. आणि स्टेडियममध्ये वॉर्मअप चालू होते आणि भरपूर सारे मुलं होते. आपल्या मुलाला असं काहीतरी करताना बघून प्रत्येक आईला आनंदच होतो आणि मलाही आनंद होत होता आणि मी शांतपणे ते बघत बसली होती. आणि संध्याकाळी आलं तरीही ह्याचा थकवा काय म्हणताय थकलेलाच नव्हता. आणि घराच्या न घरी आल्याच्या नंतर घराच्या बाहेरही त्याचं खेळणं चालूच होतं आणि मी मात्र कंटाळून गेली होती की हे काय. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये.